काल मुलांसाठी बनवले होते तळणीचे मोदक. अगदी घरच्या साहित्यात होणारे झटपट मोदक चला बनवूया. सगळ्यात आधी एक बाऊल घ्या, त्यावर चाळण ठेवा आणि एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा दोन्ही चाळणीने व्यवस्थित चाळून घ्या. हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करा आणि दोन चमचे तूप ॲड करा. तूप पिठाला व्यवस्थित चोळून घ्या. त्यानंतर चवीपुरतं मीठ ॲड करा. पीठ आणि रवा तुपामध्ये व्यवस्थित मिक्स झालं की थोडं थोडं पाणी ॲड करत घट्टसर गोळा मळून घ्या. आपलं पीठ व्यवस्थित घट्टसर मळून झालं. मळून झालेल्या पिठावर झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं साईडला ठेवा. आता गॅसवर कढई गरम करायला ठेवा. त्यामध्ये दोन चमचे तूप ॲड करा. गरम तुपामध्ये एक चमचाभर झिरो साईजचा रवा ॲड करा. रवा चांगला परतून घ्या. त्यानंतर आवडीनुसार बारीक कट केलेले ड्रायफ्रूट्स ॲड करा. त्यानंतर एक अर्धा चमचा खसखस ॲड करा. हे सर्व व्यवस्थित परतून घ्या. त्यानंतर एक वाटीभर बारीक किसलेलं खोबरं ॲड करा. आपलं खोबरं चांगलं गोल्डन ब्राऊन परतून झालं की गॅस बंद करायचा. एका बाउलमध्ये आपण बनवलेलं सारण काढून घ्यायचं. थंड झाल्यानंतर एक अर्धी वाटी पिठी साखर ॲड करायची. पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर एक चमचाभर विलायची पावडर ॲड करायची. सगळ्यात शेवटी थोडं जायफळ किसायचं. आपलं सारण तयार झालं. आपण मळलेल्या पिठाचा छोटासा गोळा घेऊन त्याची पातळसर पारी लाटून घ्यायची. बनवलेली पारी एका छोट्याशा वाटीमध्ये ठेवायची. त्यावर थोडंसं चमच्याने सारण भरायचं. त्यानंतर मोदकाचा आकार देत कळ्या पाडून घ्यायच्या. अगदी हलक्या हाताने मोदक छान असा बनवून घ्यायचा. याच पद्धतीने सर्व मोदक बनवून घ्यायचे. आपले मोदक तयार झाले की गॅसवर कढई गरम करायला ठेवा. त्यामध्ये तेल ॲड करा. तेल व्यवस्थित गरम करून घ्या. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा आणि मोदक तळून घ्या. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने मी सर्व मोदक गोल्डन ब्राऊन तळून घेतले. आपले झटपट तळणीचे मोदक तयार झाले. माझ्या तळणीच्या मोदकांची recipe तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करा. माझी ही recipe तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.